उपमुख्यमंत्री.
प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. आपण.
त्यात भ्रष्टाचार पूर्ण अडीच हजार कोटी मग कसला?
नाही, या या संदर्भातला नाही, या संदर्भातला नाही, तो वेगवेगळ्या.
मला वाटतं रोहित पवार असतील, विरोधक असतील, यांचं कामच आहे. निवडणुका समोर आहेत, त्यामुळे अडीच हजार कोटी सांगतील, कोणी पंचवीस हजार कोटी सांगेल, हे त्यांचं कामच आहे आरोप करणं. पण मला वाटतं की अतिशय लोकाभिमुख योजना आणि त्याचा निर्णय शासन या ठिकाणी घेत आहे. सर्व जनता म्हणजे विशेष करून महिला असतील, विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहेत, वयोवृद्ध आमचे सगळे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते आहेत, सगळ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी विजेच्या बाबतीमध्ये असेल, सगळ्यात चांगल्या योजना सरकारने या ठिकाणी घोषित केलेल्या आहेत. आणि त्यामुळे साहजिक आहे विरोधकांना वाईट वाटतंय, त्यांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे निवडणुका समोर बघून, आणि त्यामुळे असे आरोप ते दररोज करतील, यात काही नवीन आहे असं मला वाटत नाही.
असं आहे धुळ्यामध्ये वक्फ बोर्डच्या.
मंत्री होते, पण काय केलं? विजेच्या बाबतीमध्ये काही केलं? महिलांच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतलेत? आणि खरं म्हणजे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी काय केलं? अतिशय सुस्त पडून राहिलेत, कोणी लक्ष दिलं नाही, दिल्लीकडे सुद्धा कोणी विचारणा केली नाही, तातूर मातूर त्या ठिकाणी कुणीतरी कायदेतज्ञ नेमून दिलेत आणि त्यामुळे देवेंद्रजींनी दिलेलं आरक्षण हे सुप्रीम कोर्टाने फेटाळलं. तर त्या बाबतीमध्ये उदासीनता त्यावेळच्या ठाकरे सरकारची होती. आणि म्हणून मला असं वाटतं की आता फक्त घोषणा करणं, पण लोकांचा त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला निकालाच्या माध्यमातून दिसेल की लोकांचा विश्वास कुणावर आहे.